कडगाव तालुका भुदरगड येथील युवा ग्रामीण विकास सेवा संचलित आनंदराव आबिटकर कॉलेज ऑफ सायन्स कॉलेजचा बोर्ड परीक्षेत पहिल्याच वर्षी 100% निकाल. युवा ग्रामीण विकास सेवा संचलित आनंदराव आबिटकर कॉलेज ऑफ सायन्स कडगावचा इयत्ता 12वी सायन्स बोर्ड परीक्षेचा निकाल 100% लागला. कॉलेजमध्ये तृप्ती तानाजी सावंत हिने 72% गुण मिळवून कॉलेजमध्ये प्रथम क्रमांक प्राप्त केला, तर वैष्णवी गुजर 65.33%, दिव्या तेजम 65%, आरासिया शेख 63.37%, तर साहिल सावंत याने 63% गुणांसह यश संपादन केले. या विद्यार्थ्यांना संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य अर्जुन आबिटकर यांचे प्रोत्साहन लाभले, तर कॉलेजचे प्राचार्य गुरुप्रसाद शेणवी व सर्व शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले. Live Maharashtra 9, Bhudargad.